अयनेषु च सर्वेषु यथाभागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि वदच्छेत् अयनेषु च सर्वेषु यथाभागम् अवस्थिताः भीष्मम् एव अभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि अन्वयसौ च सर्वेषु अयनेषु यथाभागम् अवस्थिताः वत सर्वे एव ही भीष्मं एव अभिरक्ष पहिल्या चरणात पहिल्या श्लोकामध्ये दहाव्यामध्ये तुलना करून या अकराव्या श्लोकामध्ये दुर्योधन भीष्माचार्यांच्या रक्षणाविषयी सर्वांशी बोलतो कीच सर्वेशु अयनेशु यथा भागं अवस्थिता भवंत आपण सर्वजण युद्धभूमीमध्ये आपल्या आपल्या ठिकाणावर उभं राहून अवस्थितः आपल्या आपल्या जागेवर राहून भवत आपण सर्वजण सर्वे एवही भीष्म एव ही, ही अभिरक्षन सर्वांनी केवळ भीष्माचार्यांचं रक्षण करावं कारण भीष्माचार्य राखले गेले तर आपण राखल्या गेलो